श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, मकर संक्रांत भोगी. या भोगीच्या दिवशी आपल्याला केस धुवायचे असते. मग या भोगीच्या दिवशी केस धुताना आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती आपल्या केसांना लावायची आहे. त्याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, भोगीच्या दिवशी आता तुम्ही पहिल्यापासूनच ऐकलं असेल, न खाई भोगी तो सदा रोगी, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे बघा. कारण की भोगी या शब्दाचा अर्थच आहे की आनंद घेणारा वा उपभोगणारा. आता भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करतात. भोगी हा उपभोगाचा सण आहे. या दिवशी काय करतात हे आपण सविस्तररित्या जाणूनच घेणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच येतील. बघा, या दिवशी आपलं घर स्वच्छ करायचं आहे, दारासमोर स्वच्छ रांगोळी काढायची आहे, घरातील सर्व लोकांनी देखील स्वच्छ एक अभ्यंग स्नान करायचं आहे. मग या दिवशी बघा, भोगीच्या दिवशी केस धुण्याला खूप महत्त्व आहे. मग या दिवशी आपल्याला प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका किंवा मग तुम्ही उटणं जरी बनवलं आणि ते जरी लावलं अंगाला तरी देखील चालेल. आता उटणं बनवत असताना पांढरे तीळ, हळद, थोडंसं कच्चं दूध आणि असेल तुमच्याकडे तर गंगाजल किंवा मग गुलाबजल घ्या. अशा पद्धतीचं उटणं बनवायचं आहे आणि ते आवर्जून आपल्याला आपल्या केसांना लावायचं आहे भोगीच्या दिवशी. तर मग बघा, भोगीच्या दिवशी आपल्याला केसांना हे तर लावायचंच आहे. त्यानंतर आता भोगीच्या दिवशी बघा, सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे भोगीची मिक्स भाजी. अनेक भागामध्ये अशी देखील प्रथा आहे बघा की सासरच्या मुली भोगी सणाचा आनंद घेण्यासाठी या दिवशी माहेर येतात. भोगी साजरी करण्यामागील एक म्हणजे पूर्वीपासून चालत आलेली परंपरा आहे की इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पीक पिकावी म्हणून प्रार्थना केली होती, म्हणून पिकं वर्षानुवर्ष अशीच पिकत राहावी या प्रार्थनेसह भोगी साजरी करण्याची प्रथा आहे. मग या दिवशी काही राज्यामध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुतीही दिली जाते. या दिवशी करण्यात येणारी भोगीची भाजी ही बघा, हिवाळ्यात सर्वच प्रकारच्या भाज्या पिकतात, शेतात येतात. मग त्यामुळे या काळामध्ये म्हणजे या संक्रांतीच्या दिवसांमध्ये जे शेतामध्ये आलेलं असतं तीच भोगीची भाजी आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरीचा आनंद आस्वाद घेतला जातो. जेणेकरून बघा या पदार्थामधून उष्णता देखील आपल्याला मिळते. आता भोगीची भाजी म्हटलं की बघा आता मिक्स भाजी आली, त्याच्यामध्ये वाल, गाजर, बोरं, तीळ, वाटाणा अशा प्रकारच्या म्हणजे सर्व भाज्या टाकून बनवली जाते ती मिक्स भाजी आणि तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी. अशी ही भोगीच्या सणाच्या दिवशी भोगीची भाजी आणि भाकरी खाण्याला खूप महत्त्व आहे. जेणेकरून बघा आपण जर समजा आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू टाकल्या तर वर्षभर आपल्याला अगदी कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागणार नाही. आणि असं देखील म्हटलं जातं बघा, न खाई भोगी तो सदा रोगी. त्यामुळे भोगीच्या दिवशी आवर्जून एक घास तरी ही भाजी भाकरी खायची असते, जेणेकरून आपण वर्षभर निरोगी राहू. मग या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात. वर्षभर काही चुकले असल्यास तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहावा अशा एकमेकांना शुभेच्छा देखील दिल्या जातात. भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा केला जातो बघा. भोगीच्या दिवशी काही भागामध्ये सुगड पूजा देखील केली जाते किंवा मग ही जी आपण भोगीची मिक्स भाजी आहे आणि ती तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी त्या भोगी त्या सुगडामध्ये जे छोटे छोटे बोळके असतात ना त्यामध्ये देखील भरली जाते. असा म्हणजे प्रत्येकाच्या भागानुसार हा जो सण आहे तो साजरा केला जातो. आता बघा या दिवशी सवाष्णीला देखील जेवायला बोलावलं जातं किंवा मग जे काही आपलं धान्य आहे त्या धान्याचा शिदा देखील दिला जातो. तर अशा प्रकारे बघा भोगीच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये या महत्त्वाच्या वस्तू ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत. अगदी घरातील लहान असू द्या बाळ किंवा अगदी वृद्ध व्यक्तीपर्यंत देखील आपल्याला या वस्तू टाकायच्या आहेत. आणि भोगीच्या दिवशी संक्रांतीच्या केस धुण्याला खूप महत्त्व आहे. तर बघा अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.